नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे तुमचं. तर काय चाललं आहे आपल्या भाऊ बहिणींचं? झाला का नाश्ता सकाळचा? आता वाजले आहे 7 आणि आले कामावरती. एक काम केले आणि थांबले इथं बसले. एका कामावर सुट्टी आता. तर म्हटलं चला वेळ आहे तर आपण व्हिडिओ काढते. आणि 2 दिवसापासून काही व्हिडिओ टाकलेच नाही, पुन्हा तब्येत खराब झाली होती. तर काय झालं काय समजत नाही, पुन्हा ताप, सर्दी, 2 दिवस पुन्हा तब्येत खराब झाली. रात्री गेले ते दवाखान्यात, परत सलाईन लावून आले वापस. हे बघा हाताला काय करावं, बरं बरं वाटतंय पुन्हा तब्येत खराब होती, बरं वाटतंय पुन्हा तब्येत खराब होती. अंगात ताकद नसल्यासारखे झाले, अशक्तपणा आला. रात्री गेलो मग डॉक्टरकडं, बहीण पण आजारी आहे, तिला पण सलाईन वगैरे लावलं आणि मला पण सलाईन वगैरे लावलं. दोघीची तब्येत खराब झाली, पण काम उठून तर करावंच लागतंय, काय करायचं. माझ्या सलाईनचे पैसे, दवाखान्याचे पैसे सगळं बहिणीनेच खर्च केला. तर राहू दे म्हटले, मी देते. तर म्हटलं चला एक व्हिडिओ काढावा सकाळी सकाळी. व्हिडिओ नाही काढले तर मग आपलं चॅनल मागं राहत आहे असं होतं आहे. व्ह्यूज यायला पाहिजे चांगले, रोज रोज व्हिडिओ टाकले तर तेवढा सपोर्ट होतो आहे, सपोर्ट होईल. आपलं चॅनल पुढं नेण्याचा प्रयत्न करते मी. बरेच दिवस झाले चॅनल खोललेलं, 1.5 वर्ष झालं, अजून काही आपला वॉच टाईम पूर्ण नाही झाला. तर भावांना बहिणींना असा सपोर्ट करा तुम्ही, सपोर्टची गरज आहे तुमच्या. आणि माझे व्हिडिओ तुम्ही बघत जा आणि लाईक करत जा आणि कमेंट करत जा छान. तर माझे व्हिडिओ काय कुठं बाहेरचे नसतेच, आपले कामाला जाते येते तेच दाखवते आणि घरातलं रेसिपी दाखवते. कुठं जायचं यायचं म्हटलं तर पैसे लागतात, खर्च लागतो आहे, जाणं येणं लागतं आहे भरपूर. म्हणजे असं वाटतं बाहेर जावा कुठंतरी फिरायला, इकडं तिकडं तिकडं व्हिडिओ बनवा, शूटिंग काढावा, पण आपल्याकडं पाहिजे पण तसं खर्च करावा लागतो आहे आधी, मग व्हिडिओ टाकायला म्हणजे भारी वाटतं बाहेरचे पण कुठं गेलं आलं तर. पण आपलं कुठं जाणं येणंच नाही, आपलं कामावर जायचं, घरी जायचं एवढंच. आणि रेसिपी घरात जेवण बनवलं तर मग तेवढे रेसिपी तुम्हाला रेसिपीचा व्हिडिओ दाखवते तुम्हाला.
तर बघू आता. आपला वॉच टाईम पूर्ण झाला का चॅनलचं पेमेंट चालू व्हावं असं बी मला वाटतंय. एवढेच आपल्याला आधार होईल थोडासा. पण तुमच्या हातात आहे आता, तुम्ही सपोर्ट केला, तुम्ही व्हिडिओ बघितले तर यूज आले चांगले तर होईल तुमच्या आशीर्वादाने चालू. माझी एवढीच इच्छा आहे की आपला थोडा हातभार लागला पाहिजे. थोडी आपली यूट्यूबकडून पेमेंट भेटलं तर तेवढाच आधार होईल मला. तर भावांनो बहिणींनो प्लीज सपोर्ट करा आणि जे नवीन असतील आपल्या चॅनलला ते सबस्क्राईब करा, म्हणजे माझे व्हिडिओ सोडलेले मग तुमच्यापर्यंत पोचत जातील. तर आता काही सकाळी काही नाश्ता वगैरे नाही करून आले, तब्येत बरी नाही, तर पोहे बनवले होते नाश्त्याला. तर थोडेसे आले डब्यामध्ये घेऊन, गोळ्या पण खायच्यात अजून. तर सोबत नसते आलं तर मग 11 वाजते घरी जायला, 11:30. मग सकाळच्या गोळ्या मग लेट झाल्या असत्या, मग गोळ्या आता खायच्या म्हणून थोडेसे नाश्ता आणला सोबत पोहे. तर महिना दीड महिन्यापासून लय हालत खराब झाली माझी, काम म्हणावं तसं नाही, काय करावा. आपलं घर भाड्याचं आहे, भाडं द्यायचं, सगळं बघायचं, एवढं नाही होत ॲडजस्ट. म्हणून तुमचे सपोर्ट असला तर पेमेंटचं चालू झालं तर मग मला थोडीशी मदत होईल. यूट्यूबचं काही मग काम काही करून मग असं होईल माझं व्यवस्थित. म्हणून सपोर्ट करा आणि व्हिडिओ बघत जा. तर चला मी नाश्ता करते आता. आणलं डब्यामध्ये नाश्ता, पोहे बनवले होते सकाळी. तर तुमचा झाला का नाश्ता, चहा पाणी नक्की सांगा. आणि गरम आहेत अजून डब्यामध्ये पोहे आणलेले, तर नाश्ता करते आणि गोळ्या घेते. तर चला तुम्ही पण नाश्ता करा, मी पण नाश्ता करते आता, बोलते नंतर.